सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वडिलांच्या 35व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त स्तुत्य उपक्रम. परिसरातील गोरगरिबांना 300 ब्लँकेटचे वाटप. माजी उपसरपंच दीपक निमसे यांनी दिली गोरगरिबांना मायेची ऊब. शहापूर तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायत माजी उपसरपंच दीपक निमसे यांनी 35 वर्षापूर्वी निधन झालेले आपले वडील रामचंद्र शिवराम निमसे तसेच एक महिन्यापूर्वी निधन झालेले समाजसेवक धोंडू रुपजी वांगड आणि दीपक निमसे यांची बहीण अरुणा रामचंद्र निमसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उंबरखांड येथील हनुमान मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात या परिसरातील गोरगरीब 300 कुटुंबांना ब्लँकेटचे वाटप करून स्तुत्य उपक्रम राबवल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारे अनेक महाभाग आज मितीच पाहावयास मिळतात. मात्र शहापुरातील उंबरखांड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दीपक निमसे यांनी आपल्या 35 वर्षापूर्वी निधन झालेल्या वडिलांचा पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत परिसरातील गोरगरीब कुटुंबांना ब्लँकेटचे वाटप करून आपल्या वडिलांना आणि येथील समाजसेवक रुपजी वांगड आणि 35 वर्षापूर्वी वडिलांचे निधन झालेल्या वडिलांच्या निधनाचा ध्यास घेऊन अन्नाचा त्याग करणारी त्यांची 6 वर्षीय बहीण हिचे देखील वडिलांच्या निधनानंतर एका महिन्यानंतर निधन झालेल्या अरुणा निमसे यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहिली आहे. माजी उपसरपंच निमसे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. निमसे यांच्या समाजकार्याची खर्डी परिसरात नेहमीच चर्चा असते. या कार्यक्रमामुळे ते आणखीनच चर्चेत आले आहेत. या प्रसंगी जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, उपसरपंच रमेश भोईर, उपसरपंच किशोर शेलवले, सरपंच शरद मोगरे, निवृत्ती निमसे, बाळू निमसे, विष्णू निमसे, वाळकू निमसे, मारुती निमसे, जगदीश घरत, सुधीर विशे, सामाजिक कार्यकर्ते योगेश हजारे, जयवंत भडांगे, श्रीकृष्ण निमसे, प्रकाश निमसे, गोकुळ निमसे, अशोक निमसे, जितेंद्र निमसे, सरपंच तुकाराम भगवान वांगड, गणपत टोकरे, नामदेव निमसे, संजय किरपन आदी मान्यवरांसह बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावली होती. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.